तर आज आपण मेथीचे थेपले करणार आहोत. त्यासाठी मेथी स्वच्छ पाने काढून घेतलेले आहेत, देठं घालायचे नाहीत, फक्त खालचे पाने घेतलेले आहेत. साधारणतः हे अडीच वाटी आहे. गव्हाचे पीठ देखील त्याच वाटीने तीन वाटी घेतलेले आहे. इकडे तिकडे प्रमाण झाले तरीही चालेल. दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे. तर कस्तुरी मेथी देखील तीन चमचे घेतलेले आहे. दही देखील मी तीन चमचे घेतलेले आहे. कोथिंबीर बारीक चिरली, मिरची एक घातलेली आहे, त्याचे तुकडे साधारणतः तीन तुकडे केलेले आहेत. तर लसणाचा एक छोट छोट्या साईजचा गड्डा घेतलेला आहे. मग आल्याचे तुकडे तीन घेतलेले आहेत. त्यानंतर ओवा ठेचून देखील घेतलेला आहे दो एक चमचा. तर चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. साधारणतः मी दोन चमचे घेतलेले आहे. तर तांदळाचे पीठ देखील मी दोन चमचे घेतलेले आहे. पिठी साखर जी असते ती दीड चमचा घेतलेली आहे. बेसनचे पीठ देखील दोन चमचे घेतलेले आहे. पांढरे तीळ देखील मी दोन चमचे घेतलेले आहे. तर हळद एक चमचा आणि एक चमचा हिंग घेतलेला आहे. जो कोल्हापुरी लाल तिखट असते ते मी एक चमचा घेतलेले आहे. जी पाने काढून घेतलेली आहेत मेथीची ती देखील छान अशी बारीक चिरून घेणार आहे. आणि आता आपण लसूण, मिरची आणि आल्याचे तुकडे थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथे मी बारीक अशी मेथी चिरून घेतलेली आहे. आपण बा-, वाटण देखील बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आपण ते बॅटर बारीक करून घ्यायचे आहे. तर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालते मी, दोन चमचे घालते. इथे मी हळद आणि हिंग घेतलेलं आहे ते देखील टाकते एक एक चमचा. पांढरे तीळ देखील दोन चमचे घेतलेले आहे ते देखील टाकते. ओवा देखील मी ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तो देखील टाकते एक चमचा. इथे मी पिठी साखर साधारणतः दीड चमचा घेतलेला आहे तीही टाकते. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मेथीला अगदी चोळून घ्यायचे आहेत. त्यासोबत इथे मी लाल तिखट घेतलेले आहे. इथे मी लाल तिखट कोल्हापुरी घेतलेले आहे. इथे तुम्ही बॅडगी मिरचीची पावडर देखील एक चमचा वापरू शकता. इथे मी कोल्हापुरी जो मसाला केला जातो तो इथे मी एक चमचा वापरलेला आहे. छान असं चुरून घेतल्यानंतर कोथिंबीरीमध्ये सगळे मसाले मिक्स केले छान छान लागतात मिक्स केल्यानंतर. छान असे चुरून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे मी घेतलेली आता हे मसाले सगळं मी मेथीला लावून घेतलेले आहेत. दोन ते तीन चमचे असतील कस्तुरी मेथी, ती देखील मी टाकून घेते. दही देखील तीन चमचे आहे ते सुद्धा घालून घेते मी. थेपले मऊ होण्यासाठी चार पाच दिवसासाठी जर थेपले करत असाल तर दही न वापरलात न वापरलात तरी चालेल, पण तेल जर वापरला असाल तर तेलाचा एक चमचा जास्त वापरायचा आहे आपल्याला. दही न वापरल्यावर तेलाचा एक चमचा जास्त वापरायचा.
इथे मी साधारणतः तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता हे परत आपण मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये मी तांदळाचे पीठ देखील घालून घेते. बेसनचे पीठ देखील दोन चमचे घेतलेले आहे. हे जे आपण आलं, लसूण आणि मिरचीची बारीक केलेली पेस्ट थोडंसं पाणी घालून बारीक केलेली आहे, ती देखील आपण घालून घेऊ. मिरचीची पेस्ट ही शेवट टाकायची आणि आपल्याला मिक्स करून घ्यायची, कारण की मिरची तिखट असताना आपल्या हात हातांना आग होऊ शकते. त्यासाठी मिरची आपण घातल्यानंतर थोडंफार हलवून घ्यायचं आहे. शेवटी टाकायची आहे आपल्याला मिरच्याची पेस्ट, आल्या लसणाची पेस्ट शेवटी टाकल्यानंतर आपण छान असं हलवून घ्यायचं आहे. जास्त हलवला तर हाताला आग होऊ शकते. थोडे थोडे पीठ घालून घेते. हे साधारणतः तीन वाटी गव्हाचे पीठ आहे. इकडे तिकडे झाले तरी चालेल, किंवा समप्रमाणात मेथी आणि समप्रमाणात पीठ घेतल्यानंतर तरीही देखील चालेल. आता आपल्याला हे थोडं थोडं मिक्स करून घेते मी. आता याच्यामध्ये मी सगळंच पीठ घालून घेते. आता मी थोडे थोडे पाणी घालून हे छान असं घट्ट मळून घेते. पातळ मळायचे नाही आपल्याला पीठ, अगदी घट्ट मळायचे आहे. जास्त पातळ करू नका पीठ, कारण की आपल्याला पातळ थेपले करायचे आहेत. घट्ट पीठ केल्यानंतर आपल्याला पातळ असे थेपले लाटता येतील. आता इथं बघू शकता मी छान असं मळून घेतलेलं आहे, अगदी घट्ट आहे, जास्त पातळ नाही आहे. त्यामुळे अशा क अशा पद्धतीने आपल्याला प मळून घ्यायचं आहे पीठ. घट्ट मळायचं आहे, जास्त पातळ मळू नका. आता मी इथे थोडे तेल लावते. एक चमचा साधारणतः मी तेल घेतले. आता आपण ह्या पिठाला तेल छान असं लावून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ पंधरा मिनिटे झाकून ठेवू. इथे बघू शकता मी पंधरा मिनिटे पीठ असं छान असं मळून ठेवलेलं होतं. हे बघू शकता पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. अगदी घट्ट मळायचं आहे आपल्याला. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. इथे मी लावण्यासाठी तांदळाचे पीठ देखील घेतलेले आहे आणि तेल देखील घेतलेले आहे. आता आपण लिंबाच्या आकारा एवढा पीठ घेऊन आपण गोळा तयार करायचा आहे. जेवढा आपला लिंबू असतो ना, लिंबूच्या आकारा एवढा पीठ गोळा घ्यायचा आहे आपल्याला करून. हे बघू शकता, लिंबाच्या आकार एवढा आहे. असेच गोळे तयार करून घेते. जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं त्याच्यामध्ये साधारणतः तेरा पराठे होऊ शकतात. इथे तेरा गोळे मी तयार करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे आपण आता त्याचा पराठा लाटून घेऊ. अगदी पातळ लावण्यासाठी आपण मी तांदळाचे पीठ देखील घेतलेले आहे. सगळ्या बाजूने समान असा लाटून घ्यायचा आहे. हे बघू शकता, अगदी गोल असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. हातावर घेऊन दाखवते, बघू शकता, अगदी पातळ अगदी पातळ असं लाटून घेतलेला आहे. हे बघू शकता, साधारणतः मी पाच करून घेतलेले आहेत पराठे लाटून. अगदी पातळ असा घेतलेला आहे. पिठाची जास्त आवश्यकता ला भासली नाही आहे. आता आपण हे पराठे भाजून घेऊ. तापत ठेवलेला आहे पॅन. आता आपण तेल लावून घेऊ. तर आपला पॅन देखील छान असा तापलेला आहे. पराठा घालून घेते. छान असा आपण पॅन तापवून घ्यायचा आहे. छान असा सगळ्या बाजूने भाजून घ्यायचा व्यवस्थित. हे बघू शकता, आपले बबल्स आलेले आहेत, बघू शकता. आता हा आपण पराठा परतून घेऊ. पराठा अगदी छान भाजून घ्यायचा आहे खरपूस.
आता मी याच्यावर तेल लावून घेते. चार पाच दिवस करणार, चार पाच दिवसासाठी करत असाल तर तुपाचा वापर करू नका. छान असा आपला पराठा भाजून घेतलेला आहे, बघू शकता. छान असा पराठा भाजून घेते. आता याचप्रमाणे मी सगळे पराठे भाजून घेते. हे बघू शकता, अगदी मऊसूत असा थेपला आपला तयार झालेला आहे.